हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं PK agri अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. थोडक्यात माझी ओळख सांगतो. मी पांडुरंग कदम, संचालक PK agri academy. मला वाटतं एवढी ओळख पुरेशी आहे. बाकी स्वतःच्याच हाताने स्वतःची पाठ काय थोपटावी याच्यामध्ये कुठलंही शहाणपण नाही आहे. बाकी माझ्या चॅनलवरती माझा कुठलाही रँडम व्हिडिओ ओपन केला आणि तो व्हिडिओ पाहिला, तुम्हाला समजला तर समजायचं की ह्या व्यक्तीला शिकवता येतं आणि यांनी शिकवलेलं आपल्याला समजतं. ओके, बाकी पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे, पण शिक्षक तो असतो जी पुस्तकी भाषा तुम्हाला सोपी करून परीक्षेला काय येतं हे सांगणं गरजेचं राहतं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे अकॅडमीला जे इन्क्वायरीज आहेत, ह्या इन्क्वायरीज वाढलेल्या आहेत तुमच्या बॅचेसच्या बाबतीत. माझा आत्तापर्यंतचा ट्रेंड जर तुम्ही पाहिला तर मी बॅच अनाउन्समेंटसाठी कधीही गडबड केलेली नाही. कुठलाही व्हिडिओ रँडम काढायचा, कधीही बघायची बॅच अनाउन्समेंट तुम्हाला लवकर झालेली तुम्हाला पाहायला भेटणार नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी राहतात. मागच्या वर्षी महाराष्ट्रामधली एकमेव अकॅडमी आहे ज्यांनी IBPS पॅटर्ननुसार ॲक्च्युअल एक्झाम घेतलेली आहे. ॲक्च्युअल त्या पाण्यामध्ये आम्ही पडलेलो आहे, त्या पाण्याची खोली आम्हाला माहिती आहे. त्यामुळं हा अनुभव गाठीशी असताना चांगल्या पद्धतीचे रिझल्ट देखील अकॅडमीने त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणून तुम्ही बॅचसाठी गडबड करायची नाही. पहिला एकमेव क्लास असेल जो बॅच अनाउन्समेंट लेट करतो आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सुरुवातीला टाकतो. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचंय बघा. सर, मी ज्या पदाचा अभ्यास करणार आहे, मला ज्याच्यावरती रुजू व्हायचं आहे, त्याची प्राथमिक माहिती जर आपल्याला आली तर आपला अभ्यासाचा वेग जो आहे, हा अभ्यासाचा वेग वाढतो. आपण कशाची तयारी करतोय, कशासाठी तयारी करतोय, या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्ञात झाल्या तर आपल्या प्रिपरेशनमध्ये डेफिनेटली इनपुट जे आहेत, इनपुट्स ऍड होतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहाय्यक कृषी अधिकारी, नुकतंच कृषी सेवक पदाचं जे पदनाम आहे हे सहाय्यक कृषी अधिकारी झालेलं आहे, त्यामुळं कन्फ्यूज होऊ नका. कृषी सेवक आणि सहाय्यक कृषी अधिकारी हे दोन्ही एकच पद आहे. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये ह्या पदाची जी जाहिरात येणार आहे, नुकतंच आजच माननीय कृषी मंत्र्यांनी विधान भवनामध्ये या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत की आकृती प्रतिबंध मंजूर झाल्याच्या नंतर आम्ही ॲज सून ॲज पॉसिबल आम्ही जाहिरात काढणार आहोत. ओके, त्या पदाच्या बाबतीतची काय माहिती पाहिजे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती असेल, बरेचसे विद्यार्थी नव्याने प्रिपरेशन करू इच्छित आहेत, त्या सगळ्यांसाठी डेफिनेटली हा व्हिडिओ कामाचा राहणार आहे. मला कमी शब्दात जास्त बोलायला आवडतं, त्यामुळे या व्हिडिओची लेंथ जास्त राहणार नाही. तुम्हाला कमी शब्दामध्ये अत्यंत चांगली माहिती या ठिकाणी भेटणार आहे. ह्या पदासाठी पात्रता काय आहे, पगार किती असतो, पदोन्नती काय आहे, सर आमचं भविष्यामध्ये काय आम्हाला प्रमोशनची अपॉर्च्युनिटी आहे, आमची निवड कशी होणार आहे, शैक्षणिक माहिती हे सगळं आपण बघणार आहे. तत्पूर्वी काही आपले मागील अकॅडमीचे मोजके रिझल्ट्स आपण या ठिकाणी पब्लिश केलेले आहेत. बाकीच्यांनी क्लासेस घेतला नाही, त्यामुळे रिझल्टचा प्रश्नच येत नाही. ओके, चलो हे बघा काही रिझल्ट्स आहेत त्या ठिकाणी आपण मेन्शन केलेले आहेत IBPS पॅटर्ननुसार. आता हे सगळ्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग होऊन एक वर्ष यांचं कंप्लीट होत आलेलं आहे. ओके, सुरुवात सगळ्यात बेसिक मुद्द्याला मी सुरुवात करतो. तर याच्यासाठी अभ्यासक्रम काय राहणार आहे, पेपर पॅटर्न कसा राहणार आहे, थोडक्यामध्ये समजून घ्या. एकूण तुम्हाला 5 सब्जेक्ट राहणार आहेत. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान ज्याला आपण जनरल स्टडीज म्हणतो, ओके, मेंटल ॲबिलिटी, बौद्धिक चाचणी आणि तांत्रिक विषय टेक्निकल नॉलेज असे 5 सब्जेक्ट आहेत. ते वरचे 4 सब्जेक्ट मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक क्षमता, प्रत्येकाचे 20 क्वेश्चन राहणार आहेत, 20 मार्क राहणार आहे. एकूण क्वेश्चन तुम्हाला पेपरमध्ये 140 राहणार आहे आणि त्याच्यासाठी 200 मार्क राहणार आहे. आणि हे 140 क्वेश्चन सोडवण्यासाठी तुम्हाला 2 तासाचा वेळ राहणार आहे. ही जी एक्झाम आहे राजांनो, ही एक्झाम कम्प्युटर बेस आहे, तुमचा ऑनलाईन पेपर होत असतो, ऑफलाईन पेपर याचा होत नाही. मागच्या वेळेस IBPS ने घेतलेला आहे, यावेळेस देखील घेण्याची दाट शक्यता आहे. कम्प्युटर बेस पेपर होतो, ऑब्जेक्टिव्ह एक्झाम राहते, याला निगेटिव्ह सिस्टीम नाही. For your kind information. Okay, याला निगेटिव्ह मार्किंग नसते. मग सर आता नंबर 1 कार्यक्रम जमलेला आहे, निगेटिव्ह नाही म्हटलं की मग आम्ही बिंदास सोडवायला मोकळे. ओके राईट, त्यामुळे ही तुम्हाला चांगली बातमी आहे, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. मराठी एकूण बघा 140 क्वेश्चन राहणार आहेत. बाकीचे सगळ्या सब्जेक्टला एक क्वेश्चन एक मार्क, ॲग्रिकल्चरला 60 क्वेश्चन आणि 120 मार्क, म्हणजे तुमच्या एकूण सिलेक्शनमध्ये ॲग्रिकल्चरचा वाटा 60% आहे. म्हणून प्रायोरिटी ॲग्रिकल्चरला राहिली पाहिजे. ओके ओके, हे झालं तुमचं सिलेबस पॅटर्न किंवा एक्झाम पॅटर्न अशा पद्धतीनं राहणार आहे. कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे, ऑनलाईन एक्झाम होत असते. ओके, जे टाटा कन्सल्टन्सीचे जे काही सेंटर्स आहेत त्या ठिकाणी हा पेपर होत असतो. ओके, पुढे बघूयात, रिझल्ट्स पाहिलेले आहेत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे सर, हा पेपर कोण देऊ शकतो? ओके, आपलं ॲग्रिकल्चरमध्ये ज्या विद्यार्थ्यांची पदविका झालेली आहे, ज्यांना आपण डिप्लोमा म्हणतो, असे विद्यार्थी देखील याला एलिजिबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, आता ग्रॅज्युएशन बघा, मी जिथे जिथे ॲग्रिकल्चर बनेल तिथे तिथे ॲग्रिकल्चरच्या सगळ्या ब्रांचेस आल्या. आपली जी डिग्री आहे सर, माझी डिग्री हॉर्टिकल्चरमध्ये झालेली आहे, माझी ॲग्रिकल्चरमध्ये झालेली आहे, फॉरेस्ट्रीमध्ये झाली, ABM मध्ये झाली, ओके, अलाइड ब्रांचेस. मग सर माझं बायोटेक झालेलं आहे, माझं फूड टेक्नॉलॉजी झालेलं आहे, माझं फॉरेस्ट्री झालेलं आहे, माझं फिशरी झालेलं आहे, माझं होम सायन्स झालेलं आहे, माझं बायोटेक्नॉलॉजी झालेलं आहे आणि माझं ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग झालेलं आहे. हे सगळे विद्यार्थी याला एलिजिबल आहेत. Okay, this is your qualification. Okay, eligibility criteria तुमचा या ठिकाणी राहणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न असतो की सर मी लास्ट इयरला आहे, ओके, आता मी रावेजला आहे किंवा मी आता मॉड्यूलला गेलेलो आहे, मी एलिजिबल आहे का? क्लिअर कट मेन्शन केलेलं राहतं, last year students are not eligible. Okay, चलो नेक्स्ट.
माझा पेपर कुठल्या लँग्वेजमध्ये होतो तुम्हाला मी सांगितलं, तुमचा पेपर हा ऑनलाईन होत असतो. ओके, कम्प्युटरची स्क्रीन राहते, तुम्हाला पेपर दोन्ही लँग्वेजमध्ये, मराठी आणि इंग्लिश लँग्वेज. सर मग माझी कन्नड लँग्वेज आहे तर मला तेलुगू खूप चांगलं जमतं, माझा तेलुगू लँग्वेजमध्ये पेपर होईल का? नाही, मला हा पेपर दोनच लँग्वेजमध्ये होणार आहे, एक तर मराठी किंवा इंग्लिश. त्यावेळेला तुम्ही तो पेपर सोडवता, जी तुमची कम्प्युटरची स्क्रीन राहते त्या स्क्रीनवरती तुम्ही तुमचा क्वेश्चन स्विच करू शकता. म्हणजे तुमच्यासमोर मराठीमध्ये अपियर झाला तो क्वेश्चन, तुम्हाला वाटलं की यार मराठीमधले शब्द माझ्या डोक्याच्या वरतून चालले, काही काही शब्द तर कानाला अतिशय जड वाटायले, मला हे जमन झाले, त्याच वेळेला काय करायचं, डायरेक्ट तुम्ही तो स्विच करायचा, तो क्वेश्चन तुम्ही इंग्लिशमध्ये समजू शकता. इंग्लिशमध्ये काही शब्द वाटले की सर आतापर्यंत असं जाणवलंच नाही की ॲग्रिकल्चरमध्ये मी वाचले, मला काही कळण झाले, त्यावेळेला काय करायचं, डायरेक्ट तो क्वेश्चन स्विच करायचा. म्हणजे इन शॉर्टमध्ये तुम्हाला दोन्ही मराठी आणि इंग्लिश या लँग्वेजमध्ये तुम्हाला हा पेपर पाहायला भेटणार आहे. ओके, चलो नेक्स्ट. हा इथं बघा आता काय आहे, इथं गोष्टी समजून घ्या बरोबर. हा चार्ट समजून सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला हे सांगतो, आपली जी कृषी सेवकची एक्झाम होते किंवा सहाय्यक कृषी अधिकाऱ्याची पदाची जी एक्झाम होणार आहे, इथं तुम्हाला ही एक्झाम द्यायला परवडणारी आहे. तर ऑन what grounds, कुठल्या कारणांमुळे मला ही स्पर्धा समजणार आहे किंवा कुठल्या कारणावरून मला ही एक्झाम द्यायला पाहिजे. पहिला मुद्दा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, इथं स्पर्धा अतिशय कमी आहे. तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटची एखादी एक्झाम पाहिली किंवा तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची एखादी एक्झाम पाहिली, ओके, जी MPSC conduct करते किंवा दुसरं कोणी करतं, तिथं ऑल कॉम्पिटेटर्स तुम्हाला त्या जागेसाठी लढताना दिसतात. सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम असेल तर सगळा भारत तिथं स्पर्धा करताना दिसतो. MPSCची एखादी दुसरी एक्झाम असेल, ऑल ग्रॅज्युएट्स तिथं फाईट्स करताना दिसतात. या एक्झामची खासियत अशी आहे, इथं फक्त ॲग्रिकल्चर आणि अलाइड स्टुडंट्स या ठिकाणी एलिजिबल आहेत ॲग्रिकल्चरच्या ब्रांचेसच्या. स्पर्धा अर्धी कमी झाली. आणखी स्पर्धा कशी कमी होत याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. बाळांनो, आपला जो पेपर होतो हा पेपर कृषी सेवकचा महाराष्ट्र हा जो राज्य आहे या राज्यामध्ये कृषीचे 8 विभाग पडलेले आहेत, समजून घ्या. आणि हा पेपर डिव्हिजन वाईज जागा वेगळ्या वेगळ्या राहतात. काय सांगतो, सगळं चांगलं एकदम पद्धतशीर समजणार आहे, समजत असेल तर फक्त लाईक करायचं. 8 डिव्हिजन मध्ये महाराष्ट्र विभागलेला आहे कृषीच्या बाबतीतचा. हे डिव्हिजन बघा कुठले कुठले आहेत. मराठवाड्यामधले 2 आहेत, लातूर आणि छत्रपती संभाजीनगर. ओके, विदर्भामधले 2 डिव्हिजन आहेत, एक आहे अमरावती ऑब्व्हियसली, दुसरा आहे नागपूर. ओके, तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला 3 डिव्हिजन पाहायला भेटतात. एक आहे कोल्हापूर, दुसरा आहे नाशिक आणि तिसरा आहे पुणे. आणि कोकण रिजनमध्ये एकच विभाग आहे, तो आहे ठाणे.
मग सर जर कृषी सेवकच्या 2000 जागा आल्या तर राजा त्या 2000 जागा प्रत्येक विभागावाईज वेगळ्या वेगळ्या असतील. फॉर एक्झाम्पल आपण कन्सिडर करूयात, पूर्ण 2000 जागा आल्या, लातूरमध्ये 500 जागा असू शकतात, ओके, संभाजीनगरमध्ये 750 असू शकतात, whatever it may be, ज्या काही जागा असतील ह्या सगळ्या जागा ह्या डिव्हिजनमध्ये विभागल्या गेल्या जातात. ओके, मग सर स्पर्धा आणखी कशी कमी झाली? इथं जे आहे इथं कुठलाही विद्यार्थी एकाच विभागामधनं फॉर्म भरू शकतो किंवा त्या विद्यार्थ्याचं एकाच विभागामध्ये सिलेक्शन होणार आहे. आता इमॅजिन करा, आणखी समजून सांगतो, त्या 2000 जागेसाठी फॉर एक्झाम्पल 30,000 जर फॉर्म आले तर बाळा हे 30ला 30,000 ह्या दोन जागेसाठी स्पर्धक नसतील. इथं काय होणार आहे, कुणी याच्यातले 4-5 हजार विद्यार्थी लातूरमध्ये भरू शकतात, याच्यातले 7-8 हजार विद्यार्थी कोल्हापूरला भरू शकतात, एखाद्या ठाणेमध्ये 5,000 विद्यार्थ्यांनी भरले. म्हणजे तू जर ठाणे विभागामध्ये फॉर्म भरलेला असेल, मी एक्झाम्पल सांगतोय, तर तुझी स्पर्धा त्या विभागामध्ये जेवढ्या मुलांनी फॉर्म भरला फक्त एवढ्याच मुलांसोबत तुझी स्पर्धा होणार आहे. हे ह्या एक्झामचं सगळ्यात मोठं बेनिफिट तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं. ओके, हा जर समजला असेल तर मुद्दा डेफिनेटली तुमच्या मित्रांपर्यंत मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आता मी तुम्हाला सांगितलं कृषी सेवक म्हणून तुमची जॉईनिंग झाली, अर्थात सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून झाली, तर तुम्हाला 3 वर्ष जी आहे हे 3 वर्ष तुम्हाला हे पदनाम दिलं जातं. 3 वर्षानंतर तुमचं कन्फर्मेशन होतं, त्या ठिकाणी मग तुम्हाला सहाय्यक कृषी अधिकारी असं म्हटलं जाईल किंवा कृषी सहाय्यक असं म्हटलं जाईल. आता हे झाले तुमचे 3 वर्षे आणि आणखी तुमची 5 वर्षाची जर सेवा झाली म्हणजे कृषी सेवकचे 3 आणि सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून किंवा कृषी सहाय्यक म्हणून तुमचे 5 वर्ष झाले, तर त्या ठिकाणी तुम्हाला डिपार्टमेंटल एक्झाम दिली जाते. जसं तुम्ही पोलीस भरतीमध्ये कॉन्स्टेबल जर म्हणून लागलात तर तुम्हाला PSI पदासाठी जशी डिपार्टमेंटल एक्झाम होती तशी आपल्याला या ठिकाणी डिपार्टमेंटल एक्झाम होती. कशासाठी सर? ओके, ही होती तुमची कृषी पर्यवेक्षक, याचं सुद्धा नाव बदललं आहे, याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे उप कृषी अधिकारी. ओके, म्हणजे तुम्ही हे 3 वर्षे प्लस 5 वर्ष सर्व्हिस झाली, डिपार्टमेंटल जाहिरात आली तर तुम्ही ह्या पदासाठी एलिजिबल राहतात. या ठिकाणी मला एक गोष्ट आणखी प्रकर्षाने मेन्शन करावी वाटेल. मागच्या 2 वर्षापूर्वी अशी डिपार्टमेंटल एक्झाम झालेली होती. PK agri academy हा महाराष्ट्रातला एकमेव क्लास आहे ज्यांनी याच्या एक्झाम कंडक्ट केलेली होती. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग होऊन 8-10 वर्षे 15 वर्षे डिपार्टमेंटमध्ये झाले तशा विद्यार्थ्यांना आपण शिकवलेलं होतं, त्यांची बॅच देखील कंडक्ट केलेली होती आणि कुणाचीच बॅच महाराष्ट्रामध्ये नव्हती, त्यामुळं टॉपचा रिझल्ट जो आहे याच्यामध्ये सुद्धा आपण टॉपचा रिझल्ट त्या ठिकाणी दिलेला आहे, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. म्हणून मी सांगितलं क्वालिटी म्हणजे क्वालिटी. ओके, कृषी सेवक हा समजलं, कृषी सहाय्यक 3 वर्षानंतर सेवा परीक्षा आली, तुम्हाला कृषी पर्यवेक्षक म्हणजेच काय उप कृषी अधिकारी म्हणून तुम्हाला डिपार्टमेंटल एक्झाम देखील या ठिकाणी देता येते. ही तुम्हाला ग्रोथ अपॉर्च्युनिटीज भविष्यामध्ये आहे, या पद्धतीने तुमची ग्रोथ होणार आहे.
आता सर मला पेमेंट काय राहणार आहे, ओके, माझी सॅलरी किती राहणार आहे? मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीचे 3 वर्ष जे आहे, सुरुवातीचे 3 वर्ष तुम्हाला 16,000 एवढा पगार त्या ठिकाणी राहणार आहे. प्लस तुम्हाला कृषी सेवक म्हणून काय होतं, काही गावांमध्ये जावं लागतं, तुम्हाला फील्ड व्हिजिट्स करावे लागतात, तुम्हाला फील्डवरचा जॉब आहे तुमचा, त्या ठिकाणी मग तुम्हाला ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस जे आहेत हे तुम्हाला 1500 रुपये एवढे प्लस याच्यामध्ये ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस भेटतात. ओके, 3 वर्षे कंप्लीट झाल्याच्या नंतर तुमचा पेमेंट 25,500. आता 8वा वेतन आयोग हे जे काही याच्याबद्दल आणखी हा तुम्ही जोपर्यंत होतील तोपर्यंत हा आणखी वाढलेला तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटणार 25,500. याच्यामध्ये आणखी तुमचं DA, okay, HRA हे जे आहे हे सगळं तुम्हाला ॲडिशन करून या ठिकाणी भेटलं जातं. हे तुमचा पे स्केल आहे किंवा अशा पद्धतीची सॅलरी तुम्हाला त्या ठिकाणी राहणार. तर सिलेबस काय राहणार आहे? सिलेबसमध्ये ॲग्रिकल्चरचा संपूर्ण सिलेबस आहे, पण मी तुम्हाला मागेही सांगितलं सिलेबस कितीही असू द्या, मागच्या वर्षी जवळपास आपण 750-800 लेक्चर कंडक्ट केलेले आहे. ओके, म्हणजे तुमचं नॉन टेक्निकल आणि टेक्निकल असे दोन्ही बॅच आपल्या सेपरेट पण होत्या आणि कंबाईन पण बॅच होती. त्या ठिकाणी हा सगळा सिलेबस आहे. शिक्षकाची खरी परीक्षा त्याच ठिकाणी राहणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं मागच्या एक्झामचा अनुभव आहे, एक्झाम घेऊन एक्झाम शिकवून तो परीक्षा सगळी हे करून विद्यार्थ्यांचे रिझल्ट आणलेले आहेत. त्यामुळं आम्हाला ह्या परीक्षेची डेप्थ किती आहे, आमच्या टीचिंग स्टाफला ह्या परीक्षेची खोली किती आहे, काय याच्यामध्ये इनपुट्स या ठिकाणी ॲड करणं गरजेचं आहे, सगळं समजलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो राजांनो, तुम्हीही हे पुस्तकाचं एक पान वाचता, ओके, मग आमच्याकडून एक्स्ट्रा काय मिळत असतं, त्या एका पानामधून ऑब्जेक्टिव्ह कुठं बनणार आहे, कुठून तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह फ्रेम होऊ शकतं, हे सगळ्यात मोठं सांगणं क्लासेसचं काम राहतं आणि ते आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडलं. इथं मी आणखी तुम्हाला एक गोष्ट मेन्शन करणार आहे. काही बरेचसे विद्यार्थी असतात ज्यांचं बेसिक क्लिअर नसतं. ओके, जे विद्यार्थी बॅच जॉईन करतील तशा विद्यार्थ्यांसाठी आपले एक दोन पुस्तक आहेत बघा. ओके, फंडामेंटल्स ऑफ ॲग्रिकल्चर हे जे पुस्तक आहेत, कुठले, फंडामेंटल्स ऑफ ॲग्रिकल्चर. ओके, दोन व्हॉल्यूम आहेत, अरुण कट्ट्यायन सरांचं व्हॉल्यूम फर्स्ट आणि व्हॉल्यूम सेकंड. पृथ्वी तलावरती तुम्ही तुमच्या कुठल्याही सिनियरला आणि कोणालाही विचारलं की माझं बेसिक क्लिअर होण्यासाठी मला काय वाचावं लागणार आहे, तुम्हाला हे दोन नावं सजेस्ट केले जातील. आणि त्या दोन्ही पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे, जे टॉपिक आहे, ते टॉपिक मी स्वतः या ठिकाणी शिकवलेले आहेत. रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ती बॅच आहे. आपली जी नवीन बॅच चालू होणार आहे त्या विद्यार्थ्यांचं बेसिक क्लिअर होण्यासाठी हे दोन्ही पुस्तकाचे व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी अपलोड करणार आहे. तर याने काय होईल, मला जे बर्डन आहे की माझं बेसिक क्लिअर पाहिजे, माझा कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी क्लिअर होणार आहे. ओके, चलो, this is short and brief information. तुमच्या पदाच्या बाबतीत तुम्हाला जेवढी आवश्यक आहे तेवढी माहिती मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके.
याच्या व्यतिरिक्त माझे जर काही डाऊट राहिले किंवा तुमचे जर काही डाऊट्स असतील तर डेफिनेटली तुमचा कमेंट सेक्शन हा ऑलवेज तुम्हाला ओपन आहे. मी अगेन या ठिकाणी सांगतो, बॅचबद्दलची गडबड करू नका. मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अगोदर कुठेतरी बॅच केली, आपली बॅच चालू झाल्याच्या नंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंट केलं की सर तुम्ही आमच्यापर्यंत लेट पोहोचलात, कारण मी ॲडव्हर्टाईज केलेली नव्हती, मी सरळ माझ्या बॅचमध्ये शिकवणं चालू केलेलं होतं. त्यावेळेला मी बाहेर एक दोन पब्लिक लेक्चर घेतले, त्यावेळेला विद्यार्थ्यांना जेव्हा क्वालिटी लक्षात आली तेव्हा विद्यार्थ्यांनी म्हटलं की सर आमच्यापर्यंत तुमचा व्हिडिओ लेट पोहोचला, आम्ही इतर ठिकाणी फीस भरलेली आहे, आता आम्हाला तुमचा क्लास जॉईन करायचा आहे. जवळपास त्याच्यामधल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना डबल फीस त्या ठिकाणी भरावी लागली. त्यामुळं बॅचेससाठीची गडबड अजिबात करायची नाही, ही रिस्पॉन्सिबिलिटी आमची आहे. ओके, योग्य वेळेला सगळ्या टीचिंग स्टाफसहित या वेळेला बॅचमधले फीचर्स अत्यंत युनिक राहणार आहेत, तुम्ही त्याबद्दल निश्चिंत राहायचं. यावेळेस जर बॅच तुम्ही पाहिली तर तुम्हाला खूप युनिक असे फीचर्स जे तुम्हाला यशासाठी तुमचे डेफिनेटली बेनिफिट राहणार आहेत, असे सगळे फीचर्स मी बॅचमध्ये प्लॅन करतोय. त्यामुळे योग्य वेळेला तुमच्यासमोर बॅच येणार आहे, त्यामुळे बॅचबद्दलची काळजी करायची नाही. अभ्यासावरती लक्ष केंद्रित करा, अभ्यास करायला काही ना काहीतरी रीड करायला स्टार्ट करा. जाहिरात कधी येऊ शकते, बाकीचे प्रिपरेशनची जबाबदारी आमची. Okay, thank you so much. भेटूयात नवीन व्हिडिओसह. तब तक के लिए bye bye, take care, wish you all the best.